मी एक प्रबळ इच्छाशक्ती असणारी आहे आणि नवीन आहे आणि काम करण्याचा तेवढाच उत्साह आहे माझ्यामध्ये आणि त्यामुळं मला मतदान म्हणजे द्यावं लोकांनी आणि निवडून द्यावं. महिलांसाठी तर लाडक्या बहिणीची योजना आहे आणि त्यांना आणखी सक्षमीकरण करण्यासाठी, त्यांना घरगुती उद्योगांसाठी किंवा म्हणा बचत गट आहेत, त्यांना आम्ही ताकद देण्याचं काम करणार आहोत. नवीन सुखसोयी आणण्यासाठी आम्ही शिक्षणामध्ये प्रयत्न करू. महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं योगदान हे ठोस आहे. त्यांनी रस्ते म्हणा, ड्रेनेज व्यवस्था म्हणा, कचऱ्याचं व्यवस्थापन म्हणा आणि भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठं पाठबळ लाभलेलं आहे केंद्र आणि राज्य सरकारचं आणि त्यामुळे विकासासाठी भारतीय जनता पार्टी हीच विश्वासार्ह आहे असं मी मानते. आम्ही चारही उमेदवार आहेत प्रभाग 12मधले आणि ते आम्ही आमच्या प्रभागाला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. माझा प्रभाग हा कसा आदर्श प्रभाग बनेल महानगरपालिकेमध्ये त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. खरं सांगायचं झालं तर आमचा हा परिवार समाजसेवेमध्ये निपुण आहे. माझे दादा बळीराम शिवराम गायकवाड ते स्वतः चांगले समाजसेवक होते आणि बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांना सहवास लाभलेला आहे आणि त्यामुळे तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे ना. माझे मामा आहेत, माजी खासदार डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड साहेब आणि माझे साहेब विश्वजित अनिलकुमार गायकवाड, ते पण युवा नेतृत्व आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांचं पण फाउंडेशन आहे इंजिनियर विश्वजित अनिलकुमार फाउंडेशन आणि त्या फाउंडेशनमध्ये मी कार्यरत आहे आणि तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे.
सध्या लातूर महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे, रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक पक्षाने त्याच्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, ते नवीन उमेदीच्या उमेदवाराला संधी दिलेली आहे. आपल्यासोबत प्रभाग 12मध्ये प्रियंका विश्वजित गायकवाड त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून संधी मिळालेली आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, खरं तर आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग 12मध्ये आपल्याला संधी मिळालेली आहे. राजकारणामध्ये आपलं म्हणजे काय म्हणतात त्याला की आपल्या घराण्यातूनच राजकारण आहे, पण आपल्याला का वाटलं की राजकारणात यावं आणि मग आपण अगोदर काय करत होतात, एकदम लोकांसमोर आपण आलो?
खरं सांगायचं झालं तर आमचा हा परिवार समाजसेवेमध्ये निपुण आहे. माझे दादा बळीराम शिवराम गायकवाड ते स्वतः चांगले समाजसेवक होते आणि बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांना सहवास लाभलेला आहे आणि त्यामुळे तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे ना. माझे मामा आहेत, माजी खासदार डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड साहेब आणि माझे साहेब विश्वजित अनिलकुमार गायकवाड, ते पण युवा नेतृत्व आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांचं पण फाउंडेशन आहे इंजिनियर विश्वजित अनिलकुमार फाउंडेशन आणि त्या फाउंडेशनमध्ये मी कार्यरत आहे आणि तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे.
बरं, आत्ता आपण प्रभागात फिरताय, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत? मागील काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं काही कामं केलेली आहेत का, कुठली राहिलेली आहेत आणि आपण आत्ता लोकांमध्ये कुठली विकासाची कामं घेऊन जातो?
हो, भारतीय जनता पार्टीने महानगरपालिकेमध्ये विकास केला आहे, त्याचं म्हणजे दिसणारं आहे त्यांचं काम आणि जे काही विकास मुद्दे आहेत ते काम 20% राहिलेलं आहे, काही पूर्ण व्हायचं आहेत आणि ते पूर्ण करणार आहोत आम्ही येत्या काळामध्ये. आणि ज्या काही लोकांच्या मूलभूत गरजा असतात, त्या समस्या असतात त्यांच्या, त्या आम्ही पूर्ण करणार आहोत. जसे रस्ते असो, कचरा स्वच्छता व्यवस्थापन असो आणि नाले साफ करून घेणं असो आणि वाड्यात लाईट म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने पथदिवे लावणे म्हणजे स्ट्रीट लाईट लावणे आणि ज्या ठिकाणी म्हणजे पाणी येत नाही, पाण्याचाही प्रश्न आहे, कमी वेळ पाणी येतं. आम्ही जेव्हा प्रभागामध्ये फिरत होतो तेव्हा त्यांच्या आहोत त्या समस्या आणि त्या सोडवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
या बेसिक गोष्टी झाल्या, परंतु मतदारांनी भारतीय जनता पार्टी आणि प्रियंका गायकवाड यांनाच का निवडून द्यावं?
मला का? कारण मी एक प्रबळ इच्छाशक्ती असणारी आहे आणि नवीन आहे आणि काम करण्याचा तेवढाच उत्साह आहे माझ्यामध्ये आणि त्यामुळं मला मतदान म्हणजे द्यावं लोकांनी आणि निवडून द्यावं एवढी.
जशी विधानसभेमध्ये लाडकी बहीण योजना जी पुढे आली, तशी आपण या महानगरपालिकेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाकरता काही करणार आहात का?
हो, महिलांसाठी तर लाडक्या बहिणीची योजना आहेच आणि त्यांना आणखी सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना घरगुती उद्योगांसाठी किंवा म्हणा बचत गट आहेत त्यांना आम्ही ताकद देण्याचं काम करणार आहोत. जसं शिलाई मशीन असते ते त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्याचा आमचा म्हणजे माझा मानस आहे.
ती सध्या राजकारणाची जी पातळी आहे ती खूप खालच्या लेवलला जाते, घसरते असे आपल्याला वाटते ना?
हे बघा, राजकारणामध्ये कसं असतं, चांगले व्यक्ती आले आणि त्यांचं काम बघून, त्यांचं उत्साह बघून राजकारणामध्ये चांगले व्यक्ती पण यायला पाहिजे आणि चांगलं समाजसेवा घडवून आली पाहिजे, एवढं मी सांगते.
लातूर हे शिक्षणाचं हब मानलं जात आहे. या ठिकाणी बाहेरून खूप सारे विद्यार्थी, मुलं मुली येत आहेत. त्याच्यासाठी आपल्या डोक्यामध्ये काही कल्पना आहे का? येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण या मुलांसाठी किंवा लातूरमध्ये जे वाहतूक कोंडी आहे त्याच्यासाठी काही करणार आहात का?
हो, लातूरमध्ये वाहतूक कोंडी पण आहे. मी म्हणजे जो संविधान चौक आहे तिकडून जाताना पण खूप वाहतूक कोंडी होते आणि लोक पूर्ण अर्धा रस्ता ब्लॉक करतात आणि पार्किंग वगैरे तिथे असते. त्यासाठी वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी व्यवस्थित असं नियोजन लावलं तर ते सॉल्व्ह होऊ शकतो. आणि लातूर पॅटर्न आहे अभ्यासाच्या माध्यमातून आणि बाहेरून बाहेरून विद्यार्थी शिकायला येतात तिथं आणि खूप चांगलं पॅटर्न आहे लातूर पॅटर्न. आणि त्यालाच आम्ही आणखी कसं मजबूत आणि चांगलं चांगलं नवीन सुखसोयी आणण्यासाठी आम्ही शिक्षणामध्ये प्रयत्न करू.
मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं 2.5 वर्ष सरकार होतं आणि काँग्रेसचं 2.5 वर्ष सरकार होतं. कुठल्या सरकारने कामं केली? ऑब्व्हियसली तुम्ही सांगाल की भारतीय जनता पार्टीनेच केले, परंतु अशी कुठली कामं भारतीय जनता पार्टीने केली असेल किंवा काँग्रेसने ती केली नसेल?
महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं योगदान हे ठोस आहे. त्यांनी रस्ते म्हणा, ड्रेनेज व्यवस्था म्हणा, कचऱ्याचं व्यवस्थापन म्हणा आणि भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठं पाठबळ लाभलेलं आहे केंद्र आणि राज्य सरकारचं. आणि त्यामुळे विकासासाठी भारतीय जनता पार्टी हीच विश्वासार्ह आहे असं मी मानते.
सध्या लातूरमध्ये जे आहे कमळाचे बॅनर लागलेले आहेत, परंतु काँग्रेसचे विरोधक जे असं म्हणतायत की यांच्याकडे आश्वासक चेहरा नसल्यामुळे ते फक्त कमळाचे बॅनर, त्यांच्या नेत्याचे फोटो नाहीत असं म्हणतात.
असं काही नाही, म्हणजे आमच्या एवढी मोठी टीम आहे. माननीय संभाजीभैया पाटील निवडणूक प्रमुख आहेत, अर्चनाताई आहेत, बरेच असे मोठे मोठे नेते आहेत आणि आम्हाला कमळ हेच सगळ्यात आधी हे करायचं आहे आणि त्याच्यावर मी फोकस करते.
ठीक आहे. येत्या 15 तारखेला मतदान आहे, जनतेला मतदारांना काय संदेश द्याल?
जनतेच्या मतदारांना एवढंच सांगू इच्छिते की आम्ही चारही उमेदवार आहेत प्रभाग 12मधले आणि ते आम्ही आमच्या प्रभागाला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू आणि माझा प्रभाग हा कसा आदर्श प्रभाग बनेल महानगरपालिकेमध्ये त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून 15 जानेवारीला आम्हा चारही उमेदवाराला, माझे सहकारी आहेत दीपाताई आहेत, गोमचळे दादा आहेत, साळुंकेताई आहे आणि मी स्वतः, आम्हा चौघांना निवडून द्या एवढीच मी विनंती करते.
धन्यवाद ताई. आपण पाहिलं की या होत्या प्रियंकाताई गायकवाड. त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये लातूर शहराला विकासाच्या माध्यमातून पुढे घेऊन जाण्याचा त्यांचा मानस आहे आणि जनतेने त्यांना संधी दिल्यानंतर ते येणाऱ्या काळामध्ये ते काम करणार आहेत. मी रमेश शिंदे, News Loknayak, Latur.